बाळासाहेबां होतो आता तुम्ही फिरवत बाळासाहेबांचे हिंदुत्व सोडले ते हिजडे बिझडे तुम्ही झिझडे आहात सगळ्या पहिली गोष्ट म्हणजे कारण तुम्हाला हिंदुत्वच कळत नाहीये दुसऱ्या हिंदू महिला म्हणजे हिंदुत्व होत नाहीये राम मंदिर बांधलं तुझा वागणं रामासारखं आहे का मोदीचा वागणं रामासारखं आहे का तिथल्या दलित महिलांना तुम्ही इज्जत लुटताय तिथे तुम्ही मणिपुराच्या बायका नागडा करताय तुम्ही राम आहात का कुठल्या मग मदत मागताय दहा तू काय केलं ते सांग लोकांना तुझा विकास सांग लोकांना हा मडल खातो हा मंगलसूत्र नेणार हे विषय पंतप्रधानांचे तुझं विजन काय पुढच्या वर्षामध्ये भारत कुठे असणार हे तुम्ही विजन पाहिजे हिंदू मुसलमान मंगलसूत्र नेणार मुलं काढले जास्त का आमच्या इडावर मुलं जास्त नव्हती म्हणजे आमच्या इथून मी अपमान करताय तुझ्या इला जास्त म्हणून होती का मी काय खाणार मी किती मुलं काढणार हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे मोदीला काय ठिकाणी दिला नाही आम्ही हिंदू आहोत आम्ही रामाला मानतो तू म्हणजे आम्हाला आम्ही हिंदू की आम्ही देशद्रह की आम्ही कोण आहोत दिस इज राईट औरंगेचे मुद्दे काय मटन खातो मंगल उदरण येतो अरे तू दहा वर्ष सत्तेमध्ये असणार तू काय केलं तीनशे सत्तर हटवलं काय झालं उपयोग ती थ्री सेव्हन्टी हटव कोणाला फायदा झाला अडचणीला फायदा झाला तिकडे तो बामचूया तुम्ही काळजी घेत नाही